Sahyadri च्या या रांगांमध्ये असा एक गड आहे ज्याने शिवरायांच्या स्वराज्याचा पाया रचला. हो मित्रांनो, हा आहे दुर्गराज Rajgad. आज आपण निघालो आहोत त्या गडाच्या दिशेने जिथे प्रत्येक दगड इतिहास सांगतो आणि प्रत्येक वारा शिवरायांचं नाव घेतो.
बस खड़े
रात्रीचा प्रवास संपून आत्ता आम्ही पोचलो आहोत राजगडाच्या पायथ्याशी. पहिल्याच पावलात जाणवलं, हा ट्रेक फक्त एका किल्ल्याचा नाही, तर एका कालाचा प्रवास आहे, जिथे प्रत्येक वाट शिवरायांच्या स्मृतीकडे नेते. ट्रेकची सुरुवात झाली आणि समोर होता दगडी रस्ता, कालाच्या ओघात झिजलेला पण अजूनही मजबूत. दोन्ही बाजूंनी दाट झाडं, कधी सूर्यकिरण झिरपतात तर कधी ढगांची सावली. समोरून दिसत होती Sanjeevani machi आणि मनात एकच विचार, आज आपण चाललोय त्या गडाकडे जिथून उभं राहिलं होतं स्वराज्य. काही लोक खाली उतरत होते, त्यांच्या चेहऱ्यावर थकवा होता पण डोळ्यात समाधान, आणि आम्ही चढत होतो त्या समाधानाचा अनुभव घेण्यासाठी.
So almost half an hour का ट्रैक कंप्लीट हुआ है. That's the parking. They are my team members. Tired tired Joshua? चटाया. चटाई नहीं है इधर.
हळूहळू शरीर गरम होत होतं, पण मन मात्र थंड, कारण आता सुरू झाला होता खरा प्रवास राजगडाकडे आणि शिवरायांच्या कालाकडे. सुमारे एक तास ट्रेक केल्यानंतर विश्रांती घेतली आणि आमच्यासमोर गरुडाचे घरटे ह्या नावाने ओळखला जाणारा किल्ले Torna दिसत होता. क्षणभर विश्रांती घेतल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा चढाई सुरू केली. सुमारे दोन तासानंतर आम्हाला समोर दिसत होता पाली दरवाजा. इतक्या हिरवाईत दडलेला हा दरवाजा जणू कालाच्या पडद्यावर एक पान उघडलंय. या वाटेवर चालताना प्रत्येक पाऊल सांगतं, तू आता इतिहासात प्रवेश करत आहेस. इथून दूरवर दिसत होता Torna किल्ला, तोच Torna जिथून सुरू झाला होता स्वराज्याचा प्रवास. आणि आज आपण उभे आहोत त्या गडावर जिथे स्वराज्याचा पाया मजबूत झाला. हो, राजगडावर. पाली दरवाजाच्या या उंबरठ्यावर उभं राहिलं की जाणवतं, हे फक्त दार नाही, हा आहे इतिहासाचा प्रवेशद्वार. आता सुरू होतो गडाचा खरा अनुभव, राजगडाच्या हृदयात पद्मावती माचीच्या दिशेने.
पाली दरवाजा पार करत आम्ही पोचलो राजगडाच्या मध्यभागी पद्मावती माचीवर आणि सर्वात आधी नजरेत भरलं पद्मावती मंदिर. ट्रेकचा थकवा आता शरीरात जाणवत होता. दोन तासांचा चढ, घाम आणि दम, पण इथे येऊन सगळं शांत झालं. थंडगार वारा आणि मंदिराच्या आतला गारवा, जणू गडानेच आपल्याला विश्रांती घ्यायला बोलवलं होतं. पद्मावती देवीच्या मंदिरात उभं राहून जाणवतं, ही फक्त विश्रांतीची जागा नाही, इथून सुरू होते गडाची खरी ओळख. पद्मावती मंदिर पाहून आम्ही पुढे निघालो चोर दरवाजाकडे. चोर दरवाजाकडे जाता जाता मध्येच लागतं पद्मावती तलाव.
आणि पिशील कैसा?
तलावाचं थंडगार पाणी हातात घेतलं आणि थेट डोक्यावर टाकलं.
फ्रेश हो चुके हैं.
सगळा थकवा एका क्षणात कमी झाला, जणू गडानेच नव्याने ऊर्जेची कृपा केली होती. थंडगार ताजेपण घेत आम्ही पुढे गेलो आणि समोर होता Chor darwaja. किल्ल्याच्या युक्तीने बांधलेला या दरवाजातून जाताना एकच विचार मनात येतो, शिवरायांच्या बुद्धीची हीच तर कमाल. शत्रूला न दिसणारा पण आपल्या मावळ्यांसाठी जीवरेखा असलेला हा गुप्त मार्ग.
आज इंजेक्शन लगाना पड़ेगा रेबीज.
Chor darwaja पाहून आम्ही पुढे निघालो राजगडाच्या सर्वात रोमांचक भागाकडे, सुवेला माचीकडे.
Ganraj, now let's go inside. So friends, लगभग दो घंटे का ट्रैक करने के बाद पाली दरवाजे पर पहुँचे हम, फोर्ट के पहला दरवाज़ा. तो उसके बाद ऊपर आने के बाद हम Padmavati machi गए और इसके बाद अब हम जा रहे हैं Suvela machi की तरफ. वो मेरे दोस्त जा रहे हैं वहाँ पर. यहाँ से पूरा घूमकर वो है Suvela machi, वहाँ पर जाना है. फिर उसके बाद Bale Killa भी जाएंगे, ये रहा सामने, और उसके बाद जाएंगे Sanjeevani machi. तो <laughs> पता नहीं क्यों, पर आज ही करना है पूरा. तीन बज गए, सनसेट शायद देखने मिलेगा आज फोर्ट पे. बहुत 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 खूबसूरत होगा, तो ज़रूर वीडियो को देखना. बहुत हिस्टोरिक प्लेस भी है, बहुत ज़रूरी है यहाँ पर आना भी. तो करते हैं इसको कंप्लीट. देखिए ट्रेल कितना खूबसूरत है, पूरा जंगल से होके जाना है, मज़ा आ रहा है.
सुवेला माचीकडे जाणारी वाट सुरू झाली होती आणि ऊन आता अगदी डोक्यावर आलं होतं. आणि विशेष म्हणजे आज खूप लोक आली होती Rajgad पाहायला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भावना, थकवा असला तरी अनुभव भारी. हेच राजगडाचं वेगळेपण आहे. इथे आलं की माणूस रिकामी परत जात नाही. सर्वात आधी आम्ही गेलो चिलखती बुरुजावर. इतिहासाच्या या उंच शिखरावर उभं राहिलं की एकच भावना, हेच ते ठिकाण जिथून Rajgad आपली शान दाखवतो.
वहाँ से
इथूनच दिसत होती संपूर्ण Suvela machi, लांब लचक तटबंदी, दूरवर पसरलेली हिरवाई आणि त्याखाली खोल खोल दऱ्या. चिलखती बुरुजावरून नजर फिरवली आणि आता आमचा प्रवास सुरू झाला माचीवरील दोन अद्भुत चमत्कारांकडे.
अभी हमने देखा चिलकती बुरुज और उसके बाद हम जा रहे हैं अभी नेट देखने. नेट की तरफ उतरने नहीं मिलेगा हमको, पर देखेंगे ज़रूर क्या है वहाँ पर.
स्ट्रगल फुल है हाँ जोशा,
क्या बोल रहे?
Struggle is real. Wow, superb superb, worth it. <laughs> थोड़ा दूर है,
सर्वात आधी पाहिलं नेड, किल्ल्याच्या कड्यात तयार झालेलं विशाल नैसर्गिक खिडकी. या नेड्यातून दिसणारं दृश्य जणू Sahyadri ने स्वतःहून बनवलेलं एक सुंदर प्रचंड फोटो फ्रेम. नेडं पाहून पुढे गेलो सुवेला माचीवरचं सर्वात आयकॉनिक पॉइंट हत्ती प्रस्तर पाहण्यासाठी.
बारीक एकदम. तुम्हाला स्टेप्स नाही नावाची उतरायला जागा होती.
काय त्या निसर्गाची कमाल! खडकाचा हा आकार अगदी हत्तीच्या चेहऱ्यासारखा दिसतो. डोले, सोंड, कपाल सगळं आपोआप निर्माण झालेलं.
So friends, done with Suvela Machi. साढ़े बारह बजे ट्रेक स्टार्ट किए थे. पहले ऊपर आए, Padmavati machi देखा, Chor darwaja देखा, उसके बाद Suvela machi. अब जा रहे हैं बाले किले की तरफ. शाम के पाँच बजने को है, नीचे भी उतरना है तो टाइम थोड़ा मैनेज करना पड़ेगा. देखते हैं कैसे मैनेज होता है. तो अब जा रहे हैं यहाँ पर Bale Killa, और उसके बाद वो रहा Sanjeevani machi. Sanjeevani machi वहाँ से सनसेट दिखेगा, पर उतरने के लिए शायद रात हो जाएगा हमको. तो करते हैं इसको कंप्लीट और फिर डिसेंड करना स्टार्ट करेंगे. देखते हैं पहले कितना टाइम लगता है और वहाँ से व्यू कैसा है दिखाता हूँ आपको.
नेड, हत्तीप्रस्तर आणि संपूर्ण Suvela machi अनुभवून आता आम्ही निघालो राजगडाच्या मुकुटाकडे, बालेकिल्ल्याच्या रोमांचक चढाईसाठी.
मैं ऑडिट के लिए फिर अभी जब भी होगा ना तभी आपको बुलाता हूँ मैं, जैसे स्केड्यूल होता है.
ठीक है।
Very tough heading towards Bale Killa, tough patch, लोग चढ़ रहे हैं, करते हैं हम कंप्लीट।
Suvela machi मागे पडली आणि आता सुरुवात झाली राजगडाचे सर्वात रोमांचक, सर्वात कठीण टप्पा, बालेकिल्ल्याची चढाई. चढाई सुरू केली तेव्हा आकाशात संध्याकाळचे रंग पसरू लागले होते. पण चढाई सोपी नव्हती. दगडी पायऱ्या ठिकठिकाणी तुटलेल्या.
और ये हमारे पावर.
उंच उंच दगडी पायऱ्या, शिड्या, अरुंद वाटा, काही ठिकाणी खडकच तुटलेलं.
Come on guys, you can do it.
पण थांबायचं नव्हतं, कारण मनात एकच गोष्ट, आजचा सूर्य राजगडावरूनच मावळला पाहिजे.
Raj, हाँ जोशुआ खड़े दिया.
अभी पार कर रहे हैं, अभी ये सेपरेट करने वाले हैं.
ये देख, इधर मत पानी निकलेगा.
आज खूप लोक आले होते राजगडावर. प्रत्येकजण माझ्यासारखंच त्या सूर्यास्तासाठी धावत होते. जणू वेळच कमी पडतोय आणि वर पोचायची धडक सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती.
We have arrived on the top of Bale Killa and देख सकते हैं रहने का भी व्यवस्था किया है यहाँ पर, पर हम रहेंगे नहीं, सनसेट देखेंगे और निकल जाएंगे. तो बढ़ते आगे.
You can check out the view from here. It is worth, guys. Visiting this place is worth. Just few more steps and we'll reach to our destination.
So finally we are on the top of the Bale Killa. Let's go.
कठीण चढाई, तुटलेले खडक, थकलेली पावलं, पण त्या सगळ्यांवर मात करत शेवटी आम्ही पोचलो बालेकिल्ल्याच्या माथ्यावर. वर येताच समोरचं दृश्य पाहून क्षणभर शब्दच सुटले.
मैं तेरे को जब रुकने बोलता हूँ तब रुक जा, ठीक है?
आकाश एकदम शेंदरी रंगाचं पेटलं होतं, जणू सूर्य स्वतःच राजगडाला प्रणाम करत मावळत होता.
और स्टिक ऐसे साइड में देख लेना, राइट में
त्या रंगात Sahyadri चं सौंदर्य आणखीच भव्य दिसत होतं.
बस साइड में खड़े रहे.
बालेकिल्ल्यावर उभं राहून मी खाली पाहिलं. त्या दिशेला पसरलेली संजीवनी माचीची तटबंदी शेंदरी प्रकाशात चमकत होती. जणू किल्लाच म्हणत होता, हाच आहे स्वराज्याचा वैभव. सूर्य मावळत होता. आम्ही तिथे शांतपणे बसलो होतो. क्षणात कोणताही आवाज नाही, फक्त वारा आणि राजगडाची भव्यता. तो क्षण मनात कायम कोरला गेला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राजगडावरचा हा सूर्यास्त फक्त एक दृश्य नव्हता, तो होता आनंदाचा मुकुट, आपल्या संपूर्ण ट्रेकचा परिपूर्ण शेवट. So time to end the trip. रात के बारह बजे है, शाम को कितना साढ़े आठ बजे उतरे थे, पर वीडियो क्लोज करना भूल गए थे. पर क्या भगाया है भाई लोग ने गाड़ी, शक्ल देखो इनकी. तो भाई साहब टेल कर रहा था. नए राइडर हमारे, एक गया वॉशरूम. क्या चलाया है गाड़ी बंदे लोग ने, बहुत मज़ा आया. वीडियो में भी बहुत मज़ा आने वाला है, तो वीडियो को पूरा देखना और लाइक शेयर सब्सक्राइब करने के लिए भूलना मत. मिलते हैं दोबारा एक बार एक नए वीडियो में, तब तक के लिए जय हिंद और गुड बाय.